जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता वाजले बघा सकाळचे आठ. आता आंघोळ झाली माझी. तर मित्रांनो आज बघा सर्दी जाम सर्दी झाली आहे, त्यामुळं काय नीट बोलता येत नाही, आवाज बदलला पूर्ण. हे बघा सकाळचं वातावरण एकदम फ्रेश आहे. हे बघा मस्तपैकी. इकडे आईने सडाबडे मारले इकडं. हे बघा रांगोळी काढायची राहिली अजून. इकडे बघा मस्तपैकी झाडं हिरवेगार. चला बघू सोनाली काय करायला लागली या. इकडे बघा चालू आहे पूजा. इकडे चुली चहाला आणि भाजी करते. इकडे देवपूजा चालू आहे. Good morning madam. हा बा सर्दी जाम झाली आज सकाळ सकाळ. तर चला मित्रांनो आधी गरम गरम चहा घेऊ. तर मित्रांनो बघा आता मी सोनाली जाऊन आलो महादेवाला दर्शन घेऊन आलोय. इकडे बघा आई किचनमध्ये करायला लागली चपाती. इकडे बघा सोनाली मला तिथे जेवायला आता, म्हणजे सकाळचा नाश्ता नाश्ता करून जायचं दुकानाला. बघा कसं लागतं बघा गरम गरम चपाती बघा, मोठी साईजची चपाती दिसते एकदम. इकडे भाजी झाले. तर इकडे बघा सोनाली वाढत आहे जेवायला. इकडे बघा मस्त फ्रेश देवपूजा झाला एकदम मस्तपैकी. जास्वंदी फूल, बेलपत्र, छोटीशी रांगोळी काढली मस्तपैकी. तर चला मित्रांनो आधी नाश्ता करून घेऊ. तर मित्रांनो बघा आता वाजले संध्याकाळचे सहा वाजून दहा मिनिटं. तर आत्ता कामं चालू आहेत अजून, म्हणजे पूर्ण आवरले नाही अजून, थोडेसे दोन चष्मे आहेत ते बघा. तर म्हणलं व्हिडिओ बनवा म्हणलं, कारण केव्हा पाऊस पडला इतकं मोठा बघा, हे असं पाऊस पडला इतकं जोरात. तर मग काढणार होतो व्हिडिओ, पण मला इतकं मोठं गर्दी होती, लोक दुकानात पण बसले होते, सगळीकडे बसले होते. म्हणलं नको म्हणलं, मग काढलं नाही व्हिडिओ. तर बघा आता एकतर सर्दी झाली आहे, नाक पूर्ण लाल दिसते तुम्हाला आणि बोलण्याचा आवाज पण पूर्ण बदललेला आहे. तर हे बघा पाऊस किती पडलाय. तर चला मग आता म्हणलं तर चहा घेऊ थोडंसं गरमागरम. चला कॅन्टीनवाले मामाकडून चहा घेऊन येऊ प्यायला मस्तपैकी.
होय, कर द्या. हा ये.
घेतला गेलाच नाही.
काचेच द्या की.
येऊ का? येऊन जातो
काय पिस्तरे का बिस्किट आहे?
चिल्लर आहे का साहेब?
हो, पिस्तरे का नाही पिस्तरे वगैरे.
केसरी कला आपले असते.
हे तर चला मित्रांनो, चहा बिस्किट घेऊन. हो, आज पाऊस सुरू झाला परत, बारीक बारीक पडतोय मोबाईलवरती. सूरज भाऊ काय करायला? चला चहा ठेवू आधी इथं, सूरज चहा प्यायला. चला नमस्कार सर. काय म्हणतो सूरज, चहा घ्यायचं? सर चहा घेऊ. तर मित्रांनो बघा, ऑफिस बाजूलाच असून तर दार किती पण महिनाभर झाला इकडं व्हिडिओ काढला नाही. म्हणलं साहेब बसलेत तर म्हणलं चला व्हिडिओ काढू साहेबांचा पण. हे बघा साहेब आहेत इकडे आणि इकडे सूरज. तर म्हणलं पाऊस पडला ना मगाशी, इतकं मोठी गर्दी पडली दुकानात. हम्म हा तेच ना, मग गर्दी होती तर म्हणलं काढणार काढलं, मग सगळे आपल्याला बघतील मग. हे बघा मित्रांनो, परत पाऊस सुरू झाला मोठा आणि त्या पावसामध्ये बघा गरमागरम चहा आणि बघा बिस्किट या खाऊ सगळेजण मित्रांनो. मस्त वाटतं होतं असं पाऊस बघत बघत खायचं मित्रांनो. कसं एकदम फ्रेश वातावरण वाटतंय. बघा गाड्या वर चाललेत. हे बघा आपली लालपरी चालली बघा इकडं. तर मित्रांनो बघा घरी आलोय, जेवण वगैरे सगळं झालं बघा आता. तर आजचा व्हिडिओ इथं एंड करतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा. गुड नाईट
डबल महिना.
करा, बाय बाय सगळ्यांना.
Bye bye, good night.